नमस्कार, Neelam fashion creation तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटींग पाहणार आहे. तर 40 साईजचं आपण ब्लाऊजचं पेपर कटींग पाहायचं आहे. तर त्यासाठी मापे अशी आहेत, उंची आहे 14 इंच आणि छाती आहे 40 आणि कंबर आहे 32. तर त्या मापानुसार आपण हे पेपर कटींग करायला चालू करणार आहे. बॅक नेक आहे 10. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया. तर उंची आहे 14 इंच, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर या इथे डीप नेक आहे, त्यामुळे आपण 5.5 इंचावरती शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. या इथे पण मी 5.5 इंचावरती मार्किंग केलं. मुंडा घेणार आहे आपण 6 इंच या इथे. तर आधी आपण ही मुंड्याची लाईन आखून घेऊया आणि ही चेस्टची लाईन या मुंड्यावरती अशी आखून घ्यायची आहे. जर तुमचा मुंडा घेर जास्त असेल तर या इथे तुम्ही 6.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. आता आपण कमरेचं मार्किंग करूया. कंबर आहे 32, तर त्याचा चौथा भाग होतो 8 इंच. 8 इंचावरती एक मार्किंग करायचं. पुढे 1 इंच आपण टक्ससाठी घेणार आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता या इथे पहा चेस्टचं मार्किंग करायचं आहे. चेस्ट 40 आहे, त्याचा चौथा भाग होतो 10 आणि पुढे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर ह्या लाईन आपण आता जोडून घेणार आहे अशा. तर आता आपण आधी मुंड्याचं मार्किंग करूया. पुढील भागाचा आकार देण्यासाठी आपण 0.75 इंच घ्यायचा आहे आणि पाठीमागील भागाचा आकार देण्यासाठी 1.25 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. आणि हा जो मुंडा आहे याचा आपल्याला मध्य करायचा आहे, म्हणजे याचा मध्य येतो 3. जर तुम्हाला जमत नसेल तर असा टेप दुमडायचा आणि याचा मध्य करायचा. आणि इथून आता आपण आकार देणार आहे.
जर आकार जमत नसेल तर पहिल्यांदा आपण अशा डॉट डॉटने आकार द्यायचा आहे आणि आता हा पुढचा आकार आपण देऊन घेऊ. अशा पद्धतीने आपण आकार देऊन घेतले. आता या इथे गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी आपण या इथे 2.5 इंच घेणार आहे आणि डीप नेक घेणार आहे 10. तर यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं आणि 10.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे पाठीमागील भागासाठी. आता बघा पुढील आपण गळा मार्किंग करणार आहे. 6 इंच आपला पुढचा गळा आहे, तर त्यामध्ये मी अर्धा इंच मिक्स केलं आणि 6.5 इंचावरती मार्किंग केलं आणि या इथे मी 3 इंच मार्किंग केलेलं आहे आणि या इथे एक बॉक्स आखून घेऊया. या इथे तुम्ही अडीच केलं तरी चालेल. आता गळ्याला आकार देण्यासाठी आपण 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. या पद्धतीने आपण गळ्याला आकार दिलेला आहे. आता आपण क्रॉस पट्टीचं मार्किंग करणार आहे. तर पहिल्यांदा आपण 2.5 इंच मार्किंग करायचं आहे दोन्ही साईडला. तर या इथे मी बघा 2.5-2.5 इंचावरती डॉट दिले आणि ही आपण एक सरळ रेष आखून घेऊया या पद्धतीने. या इथे आपण क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी 0.75 इंच वरती यायचं आणि आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने आकार देऊन घेतला. आता या इथे आपण कटोरी 6 इंच घेणार आहे. ब्लाऊजवरती जी कटोरी असेल तेच मार्किंग करायचं आहे. इथून आपण 5 इंचावरती मार्किंग करायचं आणि इथून बघा 2.25 इंचावरती मी मार्किंग केलं आणि आपण कटोरीला आकार देऊन घेऊ.
जर तुम्हाला कटोरीचा आकार व्यवस्थित येत नसेल तर या इथे आपण सरळ लाईन 2.5 इंचावरती अशी सरळ लाईन आखून घ्यायची आणि मग कटोरीला आकार दिला तरी चालतो. अशा पद्धतीने बघा याप्रमाणे आपलं मार्किंग झालेलं आहे. या इथे 2.5 इंच गळा रुंदी, 3 इंच शोल्डर पट्टी, 6 इंच आपण मुंडा घेर घेतलेला आहे. या इथे 0.75 इंच घेतलेला आहे आणि 1.25 इंचावरती आपण मागचा आकार घेतलेला आहे. पुढचा गळा आहे आपला 6.5. या इथे 3 इंच, इथंही आपण 0.75 इंच गळ्याला आकार देण्यासाठी घेतलेला आहे. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी आपण 0.75 इंच वरती घेतलेला आहे. कटोरी आपली 6 इंचाची आहे. या इथे 2.25 इंच घेतलेलं आहे आणि या इथे कमरेचा चौथा भाग 8 प्लस 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. 10.5 इंचावरती आपलं मार्किंग येणार आहे. या इथे चेस्टचा चौथा भाग 10 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, टोटल 11.5 इंचावरती आपली घडी येणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली सर्व मार्किंग करून झालेलं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर सर्वात पहिल्यांदा पाठीमागील आणि पुढचा भाग आपण सेपरेट करायचा आहे. पाठीमागचा भाग आपला सेपरेट झालेला आहे, हा फक्त पुढचा भाग आहे. तर आधी बघा आपण हे आकार कट करून घेऊ. तर या इथे आपण आकार कट केले नव्हते, तर आधी आकार कट करून घेऊया. असे बरोबर पेपर ठेवून घेतले. अशा पद्धतीने हा आपला पाठीमागचा भाग तयार आहे आणि हा पुढचा, तर हा आपण कट करून घेऊ. तर हे जे एक्स्ट्रा शिल्लक आहे हे आधी कट करून घ्यायचं.
हे क्रॉस पट्टी आता आपण गळा कट करून कटोरी साईडला करणार आहे. आणि हा जो मुंड्याचा पुढचा आकार आहे तो कट करून घेऊया अशा पद्धतीने. तर कपड्यावरती आपल्याला ही फक्त इथून अर्धा इंच वाढवायची आहे क्रॉस पट्टी. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर आपण कटोरी वाढवणार आहे. तर बघा या इथे अशी आपण कटोरी ठेवून घेऊया आणि ही आहे अशी आपण आधी आखून घेऊ. या पद्धतीने आपण आहे अशी कटोरी आखून घेतली. तर आपण ही दीड दीड इंचाने वाढवणार आहे. हुकाय पट्टीची साईड आहे त्या साईडला 1.5 इंच आणि या साईडलाही आपण 1.5 इंचाने कटोरी वाढवणार आहे. या इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे अर्धा इंच आणि या इथे शिलाई मार्जिन अर्धा इंच घ्यायचं आहे. आता बघा हे आपण वाढवलेलं मार्जिन आहे. असा टेप ठेवायचा त्या लाईनवरती आणि त्याचा सेंटर करायचा आहे असा टेप दुमडून. तर बघा या इथे आपला सेंटर आलेला आहे. इथून खाली आपण 1.5 इंच वाढवणार आहे आणि इथे आकार देऊन घेऊया.
आता या इथे हे आपलं मार्किंग आहे, इथे ही रेष अशी जोडून घ्यायची आणि या इथे आपण गोलाकार देऊन घेणार आहे. तर सुरुवातीला अगदी पाव इंच, परत अर्धा इंच, पाऊण इंच, 1 इंच असं करत करत कटोरी आपल्याला 1.5 इंचापर्यंत अशी वाढवत न्यायची आहे या पद्धतीने. आता ही आपली कटोरी तयार आहे, तर आपण ही कट करून घेऊया. आता गळा अशा पद्धतीने बघा आपली कटोरी एकदम छान अशी तयार आहे. तर याला दुमडायची, याचा सेंटर करायचा आणि आपली कटोरी 6 इंच आहे. या इथे शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आणि या इथे आपली कटोरी 6 इंच आहे तर 3 इंचावरती मार्किंग करायचं आणि असा 2.5 ते 2.75 इंच टक्स घ्यायचा आणि हे अशा पद्धतीने दुमडायचं आहे. तर बघा तुम्ही किती छान अशी आपली कटोरी तयार होते. अशा पद्धतीने कटोरी आपली तयार झालेली आहे. आता आपण बाहीचं कटिंग पाहूया. तर बघा या इथे आपली बाही उंची आहे 5 इंच. तर अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंच वाढवायचं आणि बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच उंचीमध्ये वाढवायचं आहे. तर या इथे मी 1 इंच वाढवून 6 इंचावरती मी पेपर कट करून घेतलेला आहे. आता बाहीची रुंदी काढताना काय करायचं, ही सर्वात सोपी पद्धत आहे. तर डायरेक्ट आपण छातीचा चौथा भाग करायचा, म्हणजे छाती 40 आहे तर त्याचा चौथा भाग येतो 10. डायरेक्ट 10 इंचावरती मार्किंग करून आपण याची रुंदी काढून घ्यायची आहे या पद्धतीने. आता मी जे हे एक्स्ट्रा आहे ते कट करून घेते, म्हणजे तुम्हाला समजेल. तर या पद्धतीने मी चौकोन तयार करून घेतला.
तर आपण मुंडा खोली घेणार आहे 3.5 इंच, कारण ही साईज मोठी आहे, त्यासाठी आपण या इथे 3.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. जर या इथे काही काहींना मार्किंग जास्त लागतं, म्हणजे इथं भाग जो असतो बाहीचा तो जास्त लागतो, तर त्यासाठी आपण मग 3 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर मी तुम्हाला 3 इंचावरती मार्किंग करून दाखवते. या इथे मी 3 इंचावरती मार्किंग केलं आणि ही सरळ रेष आखून घेतली. तर याचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर बघा ह्या 10 इंचाचा मध्य आपला 5 इंच येणार आहे. बघा 5 इंच आणि ही रेष आपली सरळ येणार आहे. बाही रुंदीचा आपण मध्य केलेला आहे. आता हे ओपन बाजू आहे या इकडे, इथून 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिनचं मार्किंग करायचं, या इथे 1 इंच मार्किंग करायचं आणि याचे 3 भाग करायचे सरळ सरळ, 1 2 आणि हे 3 भाग आपले तयार झाले. ठीक आहे. तर आता आपण बाहीला आकार देणार आहे. तर बघा असा जास्त बाहेरून ही आकार नाही द्यायचा, नाहीतर बाहीला फुगा येतो. तर अशा पद्धतीने माझे बाही कटिंगचे व्हिडिओ चॅनलवरती आहे, तिथेही जाऊन तुम्ही पाहू शकता. मी वेगवेगळ्या पद्धतीने बाही कटिंग दाखवलेलं आहे. तर बघा या इथे मी हा पुढचा आकार असा देऊन घेते अशा पद्धतीने. हे आपले बाहीचे आकार देऊन झालेले आहेत. तर या इथे दंडघेर आहे 7.5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा असं एकदम सोप्या पद्धतीने आपली बाही सुद्धा तयार आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया अशा पद्धतीने. बघा आधी पाठीमागील भागाचा आकार कट करत जायचा आहे आपल्याला. या पद्धतीने बाही ओपन करायची आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा. तर बघा बाही आपली तयार आहे. तर हा आपला पाठीमागचा भाग, ही बाही, ही क्रॉस पट्टी, ही कटोरी आणि हा आपला साईडचा भाग तयार आहे. अशा पद्धतीने आपलं 40 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग झालेलं आहे. तुम्ही या पद्धतीने कटिंग करून पाहू शकता. जर हा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.